राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं अचूक अंदाज घेणारं आपल्या विचारांचं चॅनल म्हणजेच ओम साई न्यूज.
नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsai news. Maharashtra राज्याचे कृषीमंत्री माननीय नामदार श्री माणिकराव कोकाटे यांच्या संकल्पनेतून सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या सभागृह, नाशिक येथे विभागीय कृषी संचालक, नाशिक विभाग, नाशिक आयोजित प्रगतशील व प्रयोगशील शेतकरी परिसंवाद प्रसंगी जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक येथील सोयाबीन, मका, कापूस तसेच कांदा, टोमॅटो व इतर भाजीपाला उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष, डाळिंब, आंबा, पपई, केळी इत्यादी फळबागायतदार यांच्यासोबत कृषीमंत्री मान्य नामदार माणिकराव कोकाटे यांनी 2 वाजेपासून ते 6 वाजेपर्यंत अशी सलग 4 तास कृषी क्षेत्रातील विविध समस्या, शेती करताना शेतकऱ्यांना येणाऱ्या विविध अडचणी, शासकीय योजना राबवताना त्यात येणारे अडथळे, सदर योजनामधील आवश्यक बदल, त्यातील त्रुटी या संदर्भात शेतकऱ्यांसोबत संवाद साधून खेळीमेळीच्या वातावरणात चर्चा घडवून आणली. सदर प्रसंगी जामनेर येथील कृषिभूषण श्री रवींद्र महाजन यांनी मोसंबी फळपिकातील आंबे, बहारातील अकाली फळबाग तसेच मका, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी छोटे गोडाऊन आणि कॉन्क्रीट कडे यांची असणारी आवश्यकता, तसेच ट्यूबवेल असलेल्या शेतकऱ्यांसाठी जास्त खोलीवर सोलर पंप चालत नसल्याने कृषी पंप वीज जोडणी चालू ठेवण्यासंदर्भात कृषी मंत्र्यांचे लक्ष वेधले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कृषी अधिकारी श्री सुनील वानखेडे, प्रास्ताविक विभागीय कृषी संचालक श्री काटकर, तर आभार प्रदर्शन कृषी अधिकारी श्री संभाजी ठाकूर यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी वेळ पडल्यास जिल्हा स्तरावर, तालुका स्तरावर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहून शासकीय पातळीवरून समस्या सोडवण्यासंदर्भात प्रयत्नशील राहू, असे आश्वासन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले.
लवकर काही कुठलं सोल्युशन नाही मिळालं तर जशी तेल्या रोगाची डाळिंबामध्ये गंभीर समस्या निर्माण झाली होती काही दिवसांपूर्वी किंवा आजही आहे, तर तसं उग्र रूप मोसंबीच्या बाबतीमध्ये हा रोग धारण करेल आणि कालांतरे म्हणजे आता ती समस्या संत्र्यामध्ये पण नागपूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात जाणवायला लागली आणि मोसंबीचा पट्टा सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर आता जातो आहे.
याच्यानंतर आवाज ऐकू येतो.
कारण जालना जिल्ह्यातील काही गावांमध्ये आजच लोकांनी 4-4 JCB एकेका दिवसाला लावून मोसंबीच्या बागा काढण्यास सुरू केलेल्या आहेत, असे बऱ्याचशा ठिकाणचे व्हिडिओ ग्रुपवर येत आहेत. तर मोसंबीच्या फळपीक वाचवण्यासाठी सर लवकरात लवकर या ठिकाणी शासन स्तरावरून काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजेत आणि फळगळ थांबवण्यासाठी लवकरात लवकर प्रयत्न झाले पाहिजेत.
फळगळ कशामुळे होती त्याचं कारण शोधून त्याच्यावरती ज्या गोष्टीची कमतरता आहे त्या गोष्टी ऍड केल्या तर कदाचित फळगळ नाही होणार.
सर, याच्यात मागील 3 वर्षामध्ये
त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे फळगडीमध्ये की वॉटर मॅनेजमेंटचा आहे, बरोबर ना? ऑगस्ट महिन्यातच फळगड होते.
नाही सर, आता याच्या या
त्याच्या आधी एक तर रूट स्टॉकचा मुद्दा आणि दुसरा जो आहे ना बेड सिस्टीमवर आहे ना, आता सगळ्या संत्रा मोसंबी बागा जायला पाहिजे.
सर याच्यामध्ये परिस्थिती अशी आहे की मागील 3 वर्षाचा जर का आपण रेशो पाहिला तर साधारण मागच्या वर्षी, म्हणजे या वर्षीचा पावसाळा नाही म्हणत मी, मागच्या वर्षी पावसाळ्यामध्ये सुद्धा ऊन मोठ्या प्रमाणात होते, बरोबर? ऊन मोठ्या प्रमाणात असताना सुद्धा फळगड झाली, म्हणजे त्यावेळेस त्या पटीत आर्द्रता नव्हती, वातावरण कोरडं होतं पावसाळ्यात जुलै महिन्यात सुद्धा, तरी सुद्धा फळगड झाली. आणि या वर्षी पाऊस जास्त प्रमाणात झाला तरी सुद्धा फळगड झाली. म्हणजे ते नेमकं होतं बुरशीमुळे आहे, जीवाणूमुळे होतंय किंवा कशामुळे होतंय?
म्हणजे रूट स्टॉक जो आहे ना हा महत्त्वाचा विषय आहे.
सर रूटस्टॉक रंगपूर लाईमचा असो किंवा जंबेरीचा असो, दोघांमध्येही सारख्या प्रमाणामध्ये आढळते.
आपण म्हणजे ते सांगतो त्याच्या व्यतिरिक्त रूट स्टॉक जे आहे ते आपण आता त्याच्यावर काम करायला पाहिजे.
सर मध्यंतरीच्या काळामध्ये ॲलिमो नावाचा जो रूटस्टॉक आला, बऱ्याचशा शेतकऱ्यांना असं वाटलं होतं की या रूटस्टॉक पासून काहीतरी आपल्याला वेगळा वाण म्हणजे वेगळा रूटस्टॉक मिळतोय, काहीतरी आपल्या याच्यातून भविष्य घडेल.
कारण
परंतु सर आमच्या चाळीसगाव परिसरामध्ये काही शेतकऱ्यांनी ॲलिमो फुटावरची मोसंबी कलमं लावलेली होती, परंतु ॲलिमोचा जो वाण आहे 4च वर्षामध्ये जेव्हा पहिलंच फळ त्या झाडाला लागलं, पहिल्याच वर्षी त्यातली झाडं बसायला लागली आणि त्या ठिकाणचे जे मोसंबीचे बगीचे आहेत त्या लोकांनी काढून टाकली. चाळीसगाव तालुक्यामध्ये अशा घटना घडलेल्या आहेत. मला वाटतं त्या पिरियडमध्ये ठाकूर साहेब होते, ठाकूर साहेबांनी या गोष्टीचे अनुभव घेतलेले आहेत.
टेक्निकल मुद्दा आहे, त्याच्यावर चर्चा
हो हो, म्हणजे याच्यासाठी प्रतिकारक्षम एकतर रूटस्टॉक किंवा मग बाहेरची एखादी व्हरायटी असेल.
साहेब याच्यासाठीच आहे ना एक कार्यशाळा आपण स्वतंत्र घ्यायला पाहिजे, कारण मोठा प्रश्न आहे. एक आहे ना बरं का, एक स्वतंत्र आहे ना कार्यशाळा, फक्त एवढ्या विषयासाठी ना एक स्वतंत्र कार्यशाळा द्यायला आपण तसं करूया.
हो हो हो, चालेल ना, चालेल ना सर, चालेल चालेल सर. सर दुसरा विषय असा होता सर की सोलर पंप योजना जी मागेल त्याला सोलर पंप योजना जेव्हापासून चालू झाली त्यावेळपासून सोलर पंपचं जे यांनी शासनाने डिक्लेअर केलं त्याच्यामध्ये 3 HP, 5 HP, 7.5 HP, परंतु 7.5 HPचा पंप जरी घेतला तरी फक्त विहिरीवरच काम करतोय. ज्या ठिकाणी ट्यूबवेल आहे सर, नाही नाही सर एक मिनिट ऐकून घ्या.
झाला विषय 10 HP पर्यंत करायचा ना,
ज्या ठिकाणी ट्यूबवेल आहेत आणि ज्या ठिकाणी पाण्याची पातळी 300 फुटापेक्षा जास्त आहे तिथं 10 HPचा सोलर पंप सुद्धा काम करत नाही, बरोबर?
काय करायचं?
सर विषय असा आहे की MSCB वाल्यांकडे जर आपण ॲग्रिकल्चरसाठी स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर मागायला गेले किंवा स्वतंत्र वीज जोडणी मागायला गेले तर MSCB वाले म्हणते शासनाने आता सोलर योजना चालू केलेली आहे, त्याच्यामुळे AGचे जे पंप आहे म्हणजे ॲग्रिकल्चरचे जे पंप आहेत त्याच्या जोडण्यात येणे आता बंद केलेलं आहे. मग ज्या लोकांनी आता नवीन ट्यूबवेल घेतलेत मागील वर्षी किंवा या वर्षी त्यांना हे मिळत नाही वीज कनेक्शन.
ठीक आहे, मी वीज खात्याला लिहितो, लिहा.
हो, तर त्या विषयामध्ये सुद्धा लक्ष घालणं तितकंच गरजेचं आहे सर.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
साहेब, फळगळीसाठी वीडमॅट.
फळबागेमध्ये ना मल्चिंगच्या ऐवजी वीडमॅटचा वापरासाठी अनुदान म्हणजे प्रोत्साहन पण देण्याची हे करावं नक्की. वीड.
समावेश झालेला आहे. तर बऱ्याचशा ठिकाणी काय होत आहे की MREGS मध्ये फळबाग योजना राबवताना केळी आणि पपई या दोन पिकांवरच फळबाग योजनेचं उद्दिष्ट पूर्ण होत आहे. पर्यायी त्या ठिकाणी काय होतंय की मोसंबी, आंबा, पेरू, चिकू, सीताफळ, लिंबू ही जी काही फळपिकं आहेत, दीर्घायुषी फळपिकं आहेत, याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. आणि पर्यायी काय होतंय की त्या फळबागा लागवडी कमी होत आहेत. आणि जर का असाच रेशो राहिला तर भविष्यात फळबागा खूपच प्रमाणामध्ये कमी होतील. त्याच्यासाठी त्यांना दोघांना स्वतंत्र उद्दिष्ट ठरवून देण्यात यावं.
त्याचा एक महासंघ तयार केला आहे. महासंघाचे अध्यक्ष मला वाटते दोघेही डाव्या बाजूला उजव्या बाजूला माझे बसले.
अच्छा.
त्याच्यावर आपण स्वतंत्र चर्चा करू. हे तुमच्या सगळ्या इंडो फ्रूट ज्यांनी ऑर्गनायझेशन तयार केली आहे, त्या ऑर्गनायझेशन जे करते करवा ते दोन्ही माझ्या बाजूला बसले, त्यामुळे त्यांच्याशी बसून आपण त्याच्यावर चर्चा करू.
अच्छा, चालेल चालेल
एकूण उत्पादन किती आहे, कन्झम्पशन किती आहे, एक्सपोर्ट किती आहे आणि उत्पादन किती व्हायला पाहिजे, दिवसेंदिवस का कमी होतंय, त्याचा सगळा अभ्यास करून आपण त्याच्यावर बसू.
चालेल सर. दुसरी सगळ्यात महत्वाची समस्या सर, सोयाबीन आणि मका उत्पादक शेतकऱ्यांसाठीची जी समस्या आहे, शासन हमी भाव डिक्लेअर करतं, हमी भाव मिळतो पण, परंतु परिस्थिती काय असते सर की शासनाचा जो क्रायटेरिया असतो त्याच्यामध्ये मॉइश्चर पाहिजे असतं 12चं सोयाबीनसाठी आणि मक्याचं पाहिजे असतं 15चं मॉइश्चर. या केसमध्ये ज्यावेळेस त्याचा ताजा ताजा सोयाबीन निघतो त्यावेळेस त्या सोयाबीनचं मॉइश्चर असतं 18 ते 20 टक्क्यापर्यंत आणि त्या केसमध्ये बाजारात भाव असतो 3800 रुपये, 3600 रुपये सोयाबीनचा. इकडे काय होतं की हे 12चं मॉइश्चर मागतं, त्याला सुकवण्यासाठी त्याच्याकडे जागा नसते आणि साठवण्यासाठी गोडाऊन नसतं. म्हणजे त्याला फक्त एक महिन्याच्या कालावधीसाठी त्याचा सोयाबीन जिथं शासनाचा हमीभाव 4900 रुपये म्हणजे 4900 रुपयाचा आहे, त्याच्याऐवजी त्याला त्याचं सोयाबीन जे आहे ते 3800 रुपयाने विकावं लागतं. तर
मी ते पणन मंत्र्याला सांगतो, ते पण सोयाबीन खरेदी आणि कापूस खरेदी हे दोन्ही केंद्र सरकारच्या अंडर आहे.
अशा केसमध्ये सर अगदी 4 हेक्टरवाल्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा. हा,
ऐकून घ्या, पणन विभागाच्या अंतर्गत आहे. पणन विभागाला सांगून केंद्र सरकारशी बोलायला सांगतो. पण तो मुद्दा तुमचा मला मान्य आहे.
आणि दुसरी
बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं आहे की त्याचं जे कॉस्टिंग आपोआप कमी होऊन जातं.
तर सर याच्यासाठी ना अगदी 4 हेक्टरवाला जो शेतकरी असेल त्याच्यासाठी सुद्धा छोटंसं शेड किंवा जर का खड्यासारखं म्हणजे जे 2 गुंठ्याचं छोटंसं कॉन्क्रीटचं खडं आहे तेवढं जरी दिलं तरी त्याच्यावर तो सुकवू शकतो.
ठीक आहे,
तर एवढं तरी त्याच्यासाठी झालं पाहिजे.
ठीक, okay, चला.
Thank you Ravi भाऊ.